अध्याय 24वा. कथासार. भर्तरीची जन्मकथा, त्याचे बालपण व आईबापांचा वियोग. एके दिवशी सायंकाळी सूर्याची व उर्वशीची नजरानजर होऊन सूर्यास कामाने व्यापून टाकल्यामुळे वीर्यपात झाला. ते वीर्य आकाशातून पडताच वाऱ्याने त्याचे दोन भाग झाले. त्यापैकी एक भाग लोमेश ऋषीच्या आश्रमातील घटामध्ये पडून त्यापासून अगस्तीचा देह उत्पन्न झाला. दुसरा भाग कौलिक ऋषीच्या आश्रमास आला. त्यावेळेस तो भिक्षा मागाव्यास बाहेर पडत होता. तो आपले भिक्षापात्र अंगणात ठेवून दार लावित होता. इतक्या अवकाशात ते वीर्य त्यात येऊन पडले. हे ऋषींच्या पाहण्यात आले. त्यावेळी हे वीर्य सूर्याचे आहे असे तो समजला. 3103 वर्ष लोटण्यानंतर द्रुमिन नारायण या पात्रात संचार करेल, यास्तव हे नीट जपून ठेवले पाहिजे असा विचार करून त्याने ते भिक्षापात्र नीट जपून ठेवले. ह्या गोष्टीत बहुत वर्ष लोटल्यानंतर पुढे कलियुग सुरू झाले. नंतर त्या ऋषीने ते पात्र मंदराचळाच्या गुहेत तोंडाशीच ठेवून आणि आपले आपण निघून गेला. पुढे कलीची 3103 वर्ष लोटल्यानंतर द्वारकाधीशाने द्रुमिन नारायणाच्या अवतारामध्ये त्या पात्रात संचार केला. तो गर्भ दिवसेंदिवस वाढत जाऊन 9 महिने पूर्ण भरताच पुतळा तयार झाला. तो त्यात सामावेना. तेव्हा त्या पात्राची दोन शकले झाली. त्यातले मूल सूर्याप्रमाणे दैदिप्यमान होते, पण रडून आकांत करीत होते. त्याच संधीस काही हरिणे तेथे चरावयास आली. त्यात एक हरिणी गर्भिणी होती. ती चरत तेथे जाऊन प्रसूत झाली. तिला 2 बाळे झाली, परंतु ती मागे पाहू लागली तेव्हा तिला 3 बाळे दिसली. ती तिन्ही मुले माझीच असा तिला भास झाला. मग ती त्यास चाटू व हुंगू लागली. ती दोन्ही हरणे प्यावयास लागली, पण तिसऱ्यास प्यावयाचे कसे ते माहिती नव्हते. त्यामुळे ते टकमक पाहू लागले. परंतु तिने युक्ती प्रयुक्तीने स्तनपान करून त्या मुलाचे संरक्षण केले. पुढे काही दिवसांनी मूल रांगू लागले. तिन्ही मुले एका ठिकाणी ठेवून ती हरिणी चरावयास जात असे, तरी तिचा सर्व जीव मुलांवर होता. ती घडोघडी येऊन त्यास पाहून पुन्हा चरावयास जाई. याप्रमाणे 3 वर्षे लोटली. मग तो हरिणामध्ये जाऊन झाडपाला खाऊ लागला. तो निरंतर आपल्या आईमागे राही. अशा रीतीने त्याने तिच्या संगतीने 5 वर्ष काढली.
एके दिवशी ती चौघे चरत चरत मार्गावर आली असता त्या वाटेने एक भाट आपल्या स्त्रीस घेऊन जात होता. त्याने हे मूल पाहिले. त्या भाटाचे नाव जयसिंग व त्याच्या स्त्रीचे नाव रेणुका असे होते. ती उभयता एकमताने वागत. त्यांनी सूर्याप्रमाणे तेजस्वी असा तो मुलगा तेथे पाहून अशा सुकुमार व रूपवान मुलास आईबापांनी अरण्यात सोडून दिल्यामुळे त्या मुलाविषयी त्याच्या मनात नाना प्रकारे विचार येऊ लागले. जयसिंहास पाहून हरिणी पळून जाऊ लागली व तिच्या मागून तो मुलगाही धावत जाऊ लागला. परंतु जयसिंगाने त्यास धरिले. नंतर तो त्यास म्हणाला, मुला, भिवू नको. तुझे आईबापे कोठे आहेत ती मला सांग. मी तुला तुझ्या घरी नेऊन त्यांच्या स्वाधीन करतो. परंतु ते रडून हमरून आकांत करू लागले व मुलगा मनुष्याच्या हाती सापडल्यामुळे त्या हरिणीसही परम दुःख झाले. तिला मनुष्याच्या भयाने जवळ येण्यास हिंमत होईना, म्हणून लांबूनच ती हंबरडा फोडू लागली. जयसिंह भाट मुलास म्हणाला, मुला, तू रडून असा का आकांत करून घेत आहेस? तुझी आई बापे कोठे आहेत मला सांग, मी तुला त्यांच्या स्वाधीन करीतो. पण मुलाच्या तोंडून एक शब्द सुद्धा निघेना. तो बॅ बॅ करून रडत होता. मग मुका असेल असे जयसिंगास वाटले, म्हणून तो त्यास हातांच्या खुणा करून विचारू लागला. परंतु त्यास समजत नसल्यामुळे तो काहीच उत्तर देईना. सरते शेवटी त्याने त्या मुलास आपल्या घरी घेऊन जाण्याचा निश्चय केला. मग तो त्यास खांद्यावर घेऊन जाऊ लागला. तो मुलगा ओरडून हरणीस हाका मारित होता व ती पाठीमागून येत होती, पण मनुष्याच्या भीतीने ती जवळ येईना. ह्यातले वर्म जयसिंगास काय ते कळेना. ती हरिणी जयसिंगाच्या मागून ओरडत जातच होती. ती बरीच लांबपर्यंत गेली. तेव्हा हिचे पाडच रानात चुकले असेल म्हणून ही रडत आहे असे जयसिंगाला वाटून तो मुलास घेऊन चालता झाला. मुलास घेऊन जयसिंग जात असता सायंकाळ झाल्यावर एका पदरहनी गावात वस्तीस राहिला. त्याने तो मुलगा आपल्या बायकोच्या स्वाधीन केला. पुढे मुलास हळूहळू हरणीचा विसर पडत चालला. त्याला थोडे खाणे पिणे, बोलणे, चालणे, उठणे, बसणे हे सर्व कळू लागले. अशा रीतीने तो भाट फिरत फिरत काशीस गेला. तेथे भागीरथीचे स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घेण्यासाठी देवालयात गेला. बरोबर मुलगा होता. दर्शन घेत असता लिंगातून शब्द निघाला की, यावे भरतरी, तुम्ही अवतार घेऊन प्रगट झालात, फार चांगले केले.
हे शंकराचे शब्द ऐकले. ते ऐकून हा मुलगा अवतारी असल्याबद्दलची कल्पना जयसिंगाच्या मनात आली व हा आपल्या पूर्वपुण्याईच्या योगाने आपणास प्राप्त झाला आहे असेही त्यास वाटले. मग शिबिरास गेल्यावर त्याने हा सर्व प्रकार कांतेस निवेदन केलं व आजपासून ह्याचे भर्तरी नाव ठेवून याचे पुत्राप्रमाणे पालन कर. ही अलभ्य जोड आपणास प्रयत्नाक वाचून कर्मधर्म संयोगाने प्राप्त झाली आहे असे सांगितले. यावे भर्तरी म्हणून शंकराने का म्हटले अशी कदाचित कोणी कल्पना काढेल. तशी हाक मारण्याचे कारण असे की त्याचा जन्म भर्तरीमध्ये झाला म्हणून शंकराने त्याचा नाव भर्तरी या नावाने त्यास हाक मारली. असो, शंकराच्या देवालयातला वृत्तांत जयसिंगाने रेणुकाबाईस कळविल्यानंतर तिला परमानंद झाला. त्या दिवसापासून ती उभयता त्यास भर्तरी असे म्हणू लागले. त्यास पुत्र नसल्यामुळे त्यांची भर्तरीवर अत्यंत प्रीती जडली. ती त्यांचे लालन पालन उत्तम प्रकारे करीत. त्यासही आनंद होऊन तो त्याशी त्यांच्या मनाप्रमाणे वागे. त्यास हा मुलगा प्राप्त झाल्याने अतिशय हर्ष झाला होता. परंतु त्या मुलाच्या आईबापास तो चुकल्यामुळे परम दुःख झाले असेल. ते ह्यांचा तपास करीत असतील व आपली भेट झाल्यास त्यास आपणापासून घेऊन जातील अशी शंका त्यांच्या मनात वारंवार येई. मग ती त्याच क्षेत्रात राहून भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करू लागली. भर्तरी संपूर्ण राजयोग होता. तो गावातली मुले जमून अनेक प्रकारचे खेळ खेळताना आपण राजा म्हणून दुसऱ्यास कामगार बनी. अश्व, पायदळ, मंत्री आदी करून सर्व मुलास निरनिराळे वेश देऊन तो राजाच्या स्वारीचा हुबेहूब थाट आणीत असे. जसजसा योग असेल तसतशी त्याच्या हातून कृत्य घडत. एके दिवशी काठीचे घोडे करून खेळत असता भरधाव पळत व तोंडाने हो हो म्हणत आणि त्याची पाठ थोपटवीत. ते गाव सोडून अरण्यात गेले. तेव्हा खेळताना भरतरीस ठेच लागून तो उलथून खाली पडला. अगदी बेशुद्ध झाला. त्याने जेव्हा डोळे पांढरे केले तेव्हा मुले भिवून पळून गेले व हा आता मेला व भूत होऊन बोकांडीस बसेल आणि आपणास खाऊन टाकेल असे म्हणू लागले. मग सर्व मुले तेथून पळून भागीरथीच्या काठी जाऊन विचार करू लागले की भर्तरी भूत होऊन गावात हिंडेल व आपणास खाऊन टाकील. हे स्तव आता आपण बाहेर जाऊ नये, ज्याने त्याने आपल्या आपापल्या घरीच खेळावे असा ती आपसात विचार करून घरी गेली. इकडे भर्तरी अगदीच बेशुद्ध होऊन निश्चेष्ट पडला.
त्याचे सर्वांग दगडाने ठेचून गेल्यामुळे अंगातून रक्त निघाले होते. सर्व प्रकार सूर्याने पाहिला व त्यास पुत्रमोहास्तव कळवळा आला. तत्क्षणी त्याने भूतलावर येऊन प्रेमाने मुलास उचलून पोटाशी धरिले. नंतर भागीरथीचा उदक आणून त्यास पाजले व सावध केले. मग कृपादृष्टीने त्याच्याकडे पाहताच त्याचा देह पूर्वीसारखा झाला. इतके झाल्यावर सूर्याने विप्राचा वेश घेतला आणि भर्तरीस घरी आणून पोहोचविले. येताना वाटेत भर्तरीस पोरांनी ओळखून तो भूत होऊन आला असे ती ओरडू लागली आणि भिवून घरोघरी पळून जाऊ लागली. सूर्याने भर्तरीस घरी नेऊन रेणुकेच्या स्वाधीन केले. तेव्हा ती त्यांची विचारपूस करू लागली. तो तेजपुंज ब्राह्मण पाहून तिने त्यास आसनावर बसविले आणि म्हटले, महाराज, तुम्ही अति ममतेने या मुलास घेऊन आला आहात. त्या अर्थी आपण कोठून आला व आपले नाव काय आहे हे सर्व मनात काडीभर सुद्धा संशय न आणता सांगावे. तेव्हा सूर्य म्हणाला, मी या मुलाचा बाप आहे, म्हणून ममतेनेही मी यास तुझकडे घेऊन आलो आहे व मी तुला या मुलास अंतःकरणपूर्वक अर्पण केले आहे. यास्तव तू मनात कोणत्याही प्रकारची आशंका आणल्या वाचून ह्याचे संगोपन कर. ते ऐकून तुम्ही याचे जनक कसे असे रेणुकेने विचारल्यावर तो म्हणाला, मी विप्रवेशाने तुझकडे आलो आहे म्हणून तू मला ओळखले नाहीस. सूर्य म्हणून देव म्हणतात तो मीच. असे सांगून मुळापासून भर्तरीची कथा सांगून त्याचे हरणीने संगोपन कसे केले व तो त्यांच्या हाती कसा आला हा सर्व साद्यंत वृत्तांत सांगितला. शेवटी तो तिला म्हणाला, हा मुलगा आपल्याच पोटचा आहे असे मानून निर्धास्तपणे तू त्यांचे संरक्षण कर. हा पुढे मोठमोठाली कृत्य करून लौकिकास चढेल. तुझे भाग्य उदयास आले म्हणून हा तुला प्राप्त झाला असे तिला सांगून विप्रवेशधारी सूर्य निघून गेला. ह्यावेळेस तिचा नवरा जयसिंग घरी नव्हता. तो येताच तिने हे वर्तमान त्यास सांगितले. ते ऐकून त्यासही परमानंद झाला. त्याच्या संशयाची निवृत्ती झाली. मग त्याचे त्यावर पूर्ण प्रेम बसले. मुलाचे वय 16 वर्षांचे होईपर्यंत ती काशीत राहिली. पुढे मुलाचे लग्न करण्याचा विचार मनात आणून ती आपल्या गावी जाण्यासाठी काशीहून निघाली. तो मार्गात अरण्यामध्ये चोरांनी जयसिंगास ठार मारून व त्याजवळचे सर्व द्रव्य लुटून ते चालते झाले. पतीचे दुःख दुसह्य होऊन रेणुका ही गतप्राण झाली. मग भरतरीने उभयतांना अग्नी देऊन दहन केले.
तो निराश्रित होऊन शोकसागरात बुडून गेला. त्यास शोक आवरेना व निराश्रित झाल्यामुळे तो अनेक प्रकारच्या विवंचनेत पडला. त्यावेळी काही व्यापारी व्यापारासाठी त्याच मार्गाने जात होते. ते भर्तरीस पाहून त्याच्यापाशी गेले. त्यांना त्याची दया आली आणि त्यांनी त्यास विचारल्यावरून भर्तरीने त्यास सर्व प्रकार निवेदन केला. मग त्यांनी त्यास बोध केला की प्रारब्धी होते तसे झाले. आता तू रडून कपाळ फोडून घेतलेस तरी ती आता पुन्हा परत येणार नाहीत. या रीतीचा त्यास पुष्कळ बोध करून ते त्यास आपल्याबरोबर घेऊन गेले. ते त्यास अन्न वस्त्र देत व तोही त्यांचे कामकाज करी. असे काही दिवस लोटल्यावर व्यापाऱ्यांच्या सहवासाने त्यास आपल्या दुःखाचा थोडाफार विसर पडत चालला. पुढे ते काही दिवसांनी अवंती नगरी येऊन पोहोचले.